नमस्कार सगळ्यांना, आपण बघूया एक नाश्त्याचा प्रकार म्हणजेच पोहे. पोह्यांची रेसिपी कशी करायची ते आपण बघूया. अतिशय मऊसूत आणि मोकळे मोकळे पोहे कसे करायचे ते आपण बघणार आहे. त्यासाठी मी कांदा, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहे. त्याचसोबत शेंगदाणे आणि कढीपत्त्याची फ्रेश अशी दहा बारा पानं घेतली आहेत. कढई तापायला ठेवली आहे, त्यामध्ये तेल टाकले आहे. तेल तापू द्यायचं आहे छान. त्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायची, मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर जिरे टाकायचे, त्यामध्ये जिरे पण छान फुलू द्यायचे आहेत. महाराष्ट्रातील अतिशय प्रसिद्ध असा नाश्त्याचा प्रकार म्हणजे पोहे, तेच आपण आज करणार आहे. चिरून घेतलेली हिरवी मिरची त्यामध्ये टाकायची. त्यानंतर कढीपत्त्याची पानं त्यामध्ये टाकायची आहेत. घरी अचानक कोणी जर पाहुणे आले तर नाश्त्याला पटकन केला जाणारा पदार्थ म्हणजेच पोहेच पोहेच आहेत. त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरीमुळे खूप छान चव येते पोह्यांना. शेंगदाणे टाकायचे त्यामध्ये आणि त्यानंतर कांदा टाकायचा आहे. आता आपल्याला हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत त्याचा पूर्ण कच्चेपणा गेला पाहिजे तोपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. हळद टाकायची आहे त्यानंतर त्यामध्ये. त्यानंतर आपल्याला आता यामध्ये पोहे घालायचे. पोहे मी आधीच छान धुवून आणि भिजवून घेतले होते. धुवून त्यातलं पाणी काढून घ्यायचे आणि त्याला कढईमध्ये टाकण्याआधी छान असे मोकळे मोकळे करून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. पोहे आधीच भिजवून छान मोकळे मोकळे करून घ्यायचे आणि त्यानंतर कढईमध्ये टाकायचे. बघा कसे मोकळे मोकळे पोहे झाले छान, कुठेही पोह्यांच्या गोळे वगैरे झालेले नाही आहे. छान पोह्यांना वाफ आली आता. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बघा किती छान वाफ आली आहे. वरून आता खोबऱ्याचा किस टाकला आहे आणि ॲसिडिटी होऊ नये म्हणून लिंबाची फोड. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.